नमस्कार मी अविनाश जाधव मनसे ठाणेपालघर जिल्हाध्यक्ष मी आता ठाण्याच्या था कळवा हॉस्पिटलला आहे आणि कळवा हॉस्पिटलच्या धर्मवीर दिघे हृदय रोग व रुद्रविकार उपचार केंद्र जे आहे तिथे असं म्हटलं जातं की ठाण्यात गरिबांचे ऑपरेशन पाच आणि सात हजार रुपयात होतात दोन दिवसापूर्वी सावित्री लोंड या आपल्या मानपाड्याच्या एका महिलेचं इथे एन्जिओप्लास्टिक झाली आणि एन्जिओप्लास्टिक झाल्याच्या नंतर जी सगळ्यात इम्पॉर्टंट गोळी गोळी असते रक्त पातळ करायची की याच्यात गोळ्यांमध्ये नाहीच आहे म्हणजे ती देण्यातच नाही आली त्याच्यावर दिले पण ती एक्सप्लेन नाही केली त्या लोकांना आणि त्याच्यामुळे तो औषध न घेतल्यामुळे आज त्यांचा मृत्यू झाला मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांच्या फॅमिलीला करावा हॉस्पिटलचं म्हणतोय जे गरीबांचं हॉस्पिटल आहे जिथे औषधं देखील मोफत दिले जातात पेशंट गेल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबाकडनं दहा हजार रुपयाची औषधं मागवण्यात आली बिल मागे आणि दहा हजार रुपयाची औषधं मागितल्याच्या नंतर दोन मिनिटांच्या आत त्यांना सांगितलं की त्यांचा पेशंट गेलेला आहे मी आता डॉक्टरांशी भेटलो डॉक्टरांचं म्हटलंय की हे जे घडलं ते चुकीचं आहे बरोबर ना डॉक्टर औषध नाही मागवलं पाहिजे औषध मागायला नाही पाहिजे औषध मागवलं गेलं आणि दहा हजार रुपये म्हणजे माणूस मेल्याच्या नंतर पण दहा हजार रुपयाची ही औषधं मागवली गेलं तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने ह्या पेशंटला हँडल हाताळलं गेलंय त्या ती पद्धतच चुकीची आहे तो माझं असं मत आहे की जर असं कळवा हॉस्पिटलला ठाण्याच्या होत असेल दहा हजाराच्या औषधं माणूस नेल्याच्या नंतर हे डॉक्टर आहेत की कोण आहेत सर एक मिनिट हो तुम्ही जे बोला ना मेडिसिनच्या चाह ह्याच्याबद्दल ते तुम्ही मला एक्सप्लेन करता नाही मागवले सर पेशंटची ट्रीटमेंट चालू होती एक मिनिट पेशंट गेल्याच्या नंतर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा आणि मला दोन गोष्टी बोलतोय मग मग व्हिडीओमध्ये तुम्ही असं सरळ म्हणाला की आमच्या लोकांनी दुसऱ्या पहिली पहिल्यांदा तुम्ही म्हणाला आता तुम्ही म्हणाला की ज्यांना ज्यांनी कोणी एक मागवलं त्याच्यावर कारवाई करतो आता सस्पेंड करणार सस्पेंड करणार आता पण सांगतो ज्यांनी कोणी हे मेडिसिन मागवलं कारण हा पेशंट नाव आणि आडनाव नाव आहे आणि दुसरा पेशंट वेगळा आहे ताबडतोब करायचं जोपर्यंत त्यांना सस्पेंड करत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही आणि याची मला या, मला तुम्ही याची आता मोठ्या स्क्रीनवर एकदम बरोबर आहे पहिल्या वेळा याला करण्याची कारवाई सुरू लगेच ད�ས ད�ས དསྲ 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 ད�